श्री रामजी म्हणतात की कलियुगात चांगला काळ येण्यापूर्वी 20 शुभ संकेत मिळतात. जय श्री राम सीताराम. चांगला काळ येण्यापूर्वी अनेक शुभ संकेत मिळतात. श्री राम म्हणाले होते की कलियुगात जो माणूस खुशामत करणारा आणि हुशार आहे तो आनंद घेईल आणि जो साधा आणि प्रामाणिक आहे तो गरीबच राहील. कधी विचार करता येईल का की देव चांगला काळ येण्यापूर्वी कोणते संकेत देतो? ज्योतिषशास्त्रात असे काही संकेत सांगितले आहेत जे आपल्याला चांगले काळ येण्यापूर्वी मिळते. बऱ्याचदा चांगले दिवस येण्यापूर्वी आपल्या आयुष्यात काही शुभ घटना घडतात. आपल्याला आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांची पूर्वसूचना मिळू लागते. आपल्याला फक्त त्या समजून घ्याव्या लागतात. जरी प्रत्येक व्यक्ती वाईट काळ टाळू इच्छित असली तरी त्याला कधी ना कधी त्याचा सामना करावाच लागतो. परंतु वाईट काळानंतर चांगले आणि आनंदी काळ देखील येतात. जीवनात सुख, दुःख, तोटा, नफा आणि आनंद असते. हे सर्व जीवनाचे महत्त्वाचे भाग आहेत. काळापेक्षा बलवान काहीही नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक लोकांना श्रीमंतीतून चिंध्याकडे आणि रंकातून राजा बनताना पाहिले असेल, परंतु व्यस्त जीवनशैलीमुळे आपल्याला असे संकेत दिसत नाहीत किंवा समजत नाहीत. परंतु जीवनात थोडा विराम देऊन जर तुम्ही काही शुभ संकेतांकडे लक्ष दिले तर तुम्हाला दिवसभरात तुमच्यासोबत काय घडणार आहे हे सहज कळू शकते. घरातल्या छोट्या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका. देवी लक्ष्मीचे आगमन होणार आहे. मी अनेकदा लोकांना त्यांच्या दुर्दैवाबद्दल रडताना पाहिले आहे. सर्वांना वाटते की जगात असे काही लोकच आहेत. मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे लिहून देवाचे आभार माना, ज्यांना भाग्यवान होण्याचे सौभाग्य लाभले आहे. काही लोक असे मानतात की सर्व काही कठोर परिश्रमानेच साध्य होते, तर काही असे आहेत जे जीवनात प्रत्येक गोष्टीसाठी नशीब बलवान असणे अनिवार्य मानतात. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला चांगल्या काळाच्या अशा काही लक्षणांबद्दल सांगणार आहोत, जे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या चांगल्या काळाची दारं समजू लागतील. नमस्कार मित्रांनो, वेगळा विषय चॅनेलच्या नवीन सादरीकरणात आपले स्वागत आहे. आमचा उद्देश फक्त तुम्हाला सर्वोत्तम माहिती देणे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. पहिले संकेत, जर अचानक तुमच्या घरी काळ्या रंगाचा पक्षी आला आणि काहीतरी खायला लागला तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. जेव्हा एखादा पक्षी तुमच्या घरी येतो तेव्हा त्याला साखर मिसळलेले पीठ खाऊ घाला, तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळणार आहे. दुसरा संकेत, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले असेल की तुम्हाला अचानक आनंदी व्हावेसे वाटते. म्हणून मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की याचा अर्थ देव तुम्हाला काही चांगले संकेत देत आहे. ज्या प्रकारे तुम्ही यावेळी आनंदी आहात त्याचप्रमाणे देव तुमच्या आयुष्यात लवकरच आनंदाचे क्षण आणणार आहे. तुम्हाला आनंदाचा अनुभव येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेले सर्व दुःख लवकरच संपतील. तिसरे चिन्ह म्हणजे गाय. हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते आणि लोक तिची पूजा करतात आणि असे मानले जाते की तिच्या शरीरात देवता वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर गाय तुमच्या घराच्या दारावर जोरात ओरडत असेल तर समजून घ्या की सौभाग्य तुमच्या दारावर ठोठावत आहे. तुमच्या घरातील आनंदात वाढ होणार आहे. शेतात किंवा बागेत चरण्यासाठी गाय येणे हे देखील लक्ष्मी प्राप्तीचे सूचक आहे. जर गाय तुमच्या दारात आली तर तिला काही खायला न देता परत पाठवू नका. क्रमांक 4, हातांना खाज सुटणे. जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे देखील एक शुभ लक्षण मानले जाते. मित्रांनो, जर तुमचे हात खाजत असतील तर तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. असे मानले जाते की हातांना खाज सुटल्याने पैशाशी संबंधित समस्या संपतात आणि अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. हातांना खाज सुटणे म्हणजे तुमच्या आयुष्यातील वाईट दिवस संपणार आहेत आणि चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही आर्थिक आघाडीवर यशस्वी होऊ शकता. पाचवा क्रमांक, कासव. कासव हे नशिबाचे प्रतीक आहे. जर तुम्ही कुठेतरी प्रवास करत असाल आणि तुम्हाला कुठेतरी कासव दिसला तर ते एक शुभ संकेत आहे. ते पाहिल्याने शुभ बातमी मिळते. पारंपरिक वास्तुशास्त्रानुसार घरात जिवंत कासव ठेवल्याने घरात नकारात्मक स्पंदने निर्माण होतात आणि म्हणूनच घरी जिवंत कासव ठेवू नये असा सल्ला दिला जातो. सहावा क्रमांक, अज्ञात वास जाणवणे. जर तुम्हाला घरी किंवा कुठेतरी जाताना अज्ञात वास येत असेल तर समजून घ्या की काही सकारात्मक ऊर्जा तुमच्यासोबत आहे. जर असे झाले तर तुमच्या आयुष्यात चांगले बदल येऊ शकतात आणि तुम्हाला काही मोठे यश मिळू शकते. जर असे झाले तर समजून घ्या की देव तुमच्यासोबत आहे. सातवा क्रमांक, झाडू पाहणे. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते.
जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि तुम्हाला वाटेत एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते, तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला संपत्ती देखील मिळू शकते. हे शुभ चिन्हाचे प्रतीक आहे. आठवा, मित्रांनो, हिंदू धर्मात हत्तीला शुभ आणि नफ्याचे देव मानले जाणारे भगवान गणेशाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. असे मानले जाते की जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला हत्ती दिसला तर ते शुभ चिन्ह मानले पाहिजे. ही शुभता आणखी वाढते जेव्हा तुम्हाला मंदिर परिसरात हत्ती दिसतो, तेव्हा हत्तीशी संबंधित हे चिन्ह कोणत्याही कार्याच्या सिद्धीचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला हत्ती पाण्यात आंघोळ करताना किंवा चिमणीच्या मदतीने स्वतःवर पाणी फेकताना दिसला तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात येणारे सर्व अडथळे लवकरच दूर होतील. क्रमांक 9, स्वप्नांमध्ये मंत्र ऐकणे. चांगला काळ येण्यापूर्वी तुमच्या अवचेतन मनाद्वारे तुम्हाला स्वप्नांमध्ये अनेक शुभ संकेत मिळण्यास सुरुवात होईल, जसे की मंत्र किंवा कोणतेही भक्तिगीत ऐकणे, मंदिर किंवा देवाचे दर्शन होणे किंवा मंदिरातील घंटीचा आवाज ऐकणे. हे सर्व शुभ संकेत मानले जातात आणि तुमच्यासाठी चांगले दिवस येणार असल्याचे सूचित करतात. क्रमांक 10, वाटेत शुभ गोष्टी सापडणे. जसे की जर तुम्ही कुठेतरी प्रवास करत असाल आणि तुम्हाला वाटेत एक नाणे, घोड्याची नाल किंवा 4 पानांचे गवत सापडले तर तुम्ही ते सुरक्षितपणे ठेवावे. यामुळे तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडू शकते. क्रमांक 11, घराबाहेर पडताच फुले पडणे किंवा ती दिसणे. घराबाहेर पडताच जर तुमच्यावर एखादे फूल पडले तर ते तुमच्या आयुष्यासाठी शुभ संकेत असू शकते. जर घराबाहेर पडताना तुमच्यावर किंवा वाटेत कोणतेही फूल पडले तर म्हणून ते खूप शुभ मानले जाते. जसे की जर तुम्ही एखाद्या मोठ्या कामासाठी जात असाल आणि एखादे फूल पडले तर ते तुमच्यावर देवदेवतांचे आशीर्वाद आहेत आणि तुमचे काम लवकरच यशस्वी होईल याचे लक्षण आहे. जर तुम्ही नोकरीच्या मुलाखतीसाठी जात असाल तर तुम्हाला लवकरच नोकरी मिळू शकते. क्रमांक 12, घराबाहेर पडताच शंखाचा आवाज ऐका. घराबाहेर पडताना जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो खूप शुभ मानला जातो. तो देवदेवतांच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे आणि तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर करतो. शंखाचा आवाज मनाला शांत करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. मन आणि मेंदू शांत करण्यासोबतच ते सकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करते.
असे म्हटले जाते की शंखाचा आवाज वातावरण शुद्ध करतो आणि वाईट शक्तींना दूर करतो. क्रमांक 13. घरात तुळशीचे रोप हिरवे होणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप अचानक हिरवे झाले तर ते खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीसोबतच तुम्हाला श्री हरी विष्णूचाही आशीर्वाद आहे, कारण तुळशी विष्णूजींना खूप प्रिय आहे. तसेच तुम्हाला फक्त फायदेच मिळणार आहेत. क्रमांक 14. घरातून बाहेर पडताच अंत्ययात्रा पाहणे. जर तुम्हाला घरातून किंवा रस्त्यावर कुठेही अंत्ययात्रा दिसली तर ती तुमच्यासाठी खूप शुभ संकेत असू शकते. अंत्ययात्रा हे एका शरीराचा त्याग करून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचे प्रतीक आहे, म्हणून ते पाहणे तुमच्यासाठी खूप शुभ असू शकते. मित्रांनो, तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात तुम्हाला यश मिळू शकते. जर तुम्हाला नोकरीसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला त्यात नक्कीच यश मिळू शकते. क्रमांक 15. जर एखाद्या व्यक्तीचा उजवा डोळा फडफडत असेल तर ते त्याच्या इच्छा पूर्ण झाल्याचे लक्षण आहे, परंतु जास्त दिवस डोळे फडफडणे चांगले मानले जात नाही. हे एखाद्या दीर्घकालीन आजाराचे लक्षण मानले जाते. एखाद्या व्यक्तीच्या शरीराच्या अवयवांना फडफडणे हे देखील चांगल्या काळाचे आगमन दर्शवते. जर शरीराचा उजवा भाग म्हणजेच डोळा आणि हात फडफडत असेल तर पुरुषांसाठी ते शुभ असते. याउलट महिलांमध्ये डाव्या बाजूचा डोळा फडफडणे शुभ मानले जाते. क्रमांक 16. सकाळी मांजर दिसणे शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की घरी पाहुणे येणार आहेत किंवा तुम्ही एखाद्या मित्राला भेटू शकता. असे म्हटले जाते की मांजरीची सहावी इंद्रिय खूप सक्रिय असते आणि ती कोणती अशुभ घटना घडणार आहे हे आधीच ओळखते. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जात असता आणि अचानक एक मांजर तुमच्या रस्त्याला आडवी येते किंवा रडायला लागते किंवा दोन मांजरी भांडू लागतात, तेव्हा समजून घ्या की ते एक अशुभ लक्षण आहे. बहुतेकदा जर काळी मांजर डाव्या बाजूने तुमचा रस्ता ओलांडते तर ते अशुभ असते. मांजरीचे रडणे हे चांगले लक्षण नाही. कोणत्याही घरात मांजरीचे रडणे हे मृत्यूसारखे संकट दर्शवते. क्रमांक 17. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे धनप्राप्तीचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर जाणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. क्रमांक 18. घरात सरडा दिसण्याची ही देखील लक्षणे आहेत.
सरडा जमिनीवर पडणे अशुभ मानले जाते. शकुंतला शास्त्रानुसार हे काहीतरी अप्रिय घडण्याचे लक्षण आहे. जर घराच्या भिंतीवर सरडा चढताना दिसला तर ते शुभ लक्षण मानले जाते. घरात काही शुभ बातमी येऊ शकते. घरातील पूजास्थळी सरडा दिसणे हे शुभ लक्षण मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात आर्थिक समृद्धी येऊ शकते, आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. घरात 3 सरडे एकत्र दिसल्यास कोणते संकेत मिळतात? घरात 3 सरडे एकत्र दिसल्यास ते शुभ मानले जाते, तर घरात 2 सरडे एकमेकांशी भांडताना दिसल्यास ते अशुभ लक्षण मानले जाते. क्रमांक 19. छतावर किंवा अंगणात बसून कावळा बोलणे हे बहुतेकदा पाहुण्यांच्या आगमनाचे लक्षण असते. ही परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. जर कावळा पूर्व किंवा पश्चिम दिशेला बसून बोलत असेल तर ते एखाद्या प्रिय व्यक्तीच्या किंवा मित्राच्या आगमनाचे सूचक असू शकते. जर कावळा भाकरीचा तुकडा जोडून उडताना दिसला तर हे देखील एक शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच काही शुभवार्ता मिळणार आहे किंवा काही इच्छा पूर्ण होणार आहे. दक्षिण दिशेला बोलणे अशुभ आहे. तथापि दक्षिण दिशेला बसून राहणारा कावळा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अशुभ मानला जातो. क्रमांक 20. पडणारा तारा पाहणे. तुम्ही कधी ना कधी आकाशात पडणारा तारा पाहिला असेलच. पडणारा तारा पाहिल्यानंतर बरेच लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करतात. आपल्या देशात अशी श्रद्धा आहे की पडणारा तारा पाहिल्यानंतर केलेली इच्छा सहज पूर्ण होते. पडणारा तारा पाहणे खरोखरच दुर्मिळ आहे, म्हणूनच ते पाहणारे स्वतःला भाग्यवान मानतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेल वेगळा विषयला सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.